भररात्री त्यानं तिचे लचके तोडले अकोल्यात पंचवीस वर्षीय नराधमाकडून चौदा वर्षीय मुलीसोबत भयंकर कृत्य अकोला शहरात एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर पंचवीस वर्षीय तरुणाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे रेल्वे स्थानक चौकातून मुलीला दुचाकीवरून नेत नराधम तरुणाने अत्याचार केला या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यावर पोलिसांनी कसून तपास सुरू केला अत्याचार करणाऱ्या तरुणाची ओळख पटली असून तो सध्या फरार आहे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील चौदा वर्षीय अल्पवयीन मुलगी तिच्या मैत्रिणीसह अकोला शहरात आली होती तिच्या मैत्रिणीकडे आली होती रात्री आपल्या दुसऱ्या अल्पवयीन मैत्रिणीसोबत शहरातील रेल्वे स्थानक चौकात उभी होती त्याचवेळी एक पंचवीस वर्षीय अनोळखी तरुण दुचाकीवरून आला तन्राधम तरुणाने अल्पवयीन मुलीला फोस लावून दुचाकीवर घेऊन गेला नराधम तरुणाने मुलीला अकोट पैल परिसरातील निर्जनस्थळी नेत जबरदस्तीने तिच्यावर अत्याचार केला त्यानंतर नराधम तरुणाने परत बिडतेला रेल्वे स्थानक चौकात आणून सोडले घडलेल्या प्रकारासंदर्भात अल्पवयीन पीडित मुलीने आपल्या नातेवाईकांना सांगितले पीडित मुलीसह नातेवाईकांनी रामदास पेठ पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली या गंभीर घटनेची तातडीने दखल घेत पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात पोस्कोसह विविध कलमा अन्वये गुन्हे दाखल केले आहेत पोलिसांनी आरोपीची ओळख पटवली असून त्याचा शोध घेण्यासाठी पथके रवाना केली आहेत एका अल्पवयीन पीडितीने तक्रार दिली आहे की एका आरोपीने तिला रेल्वे स्टेशन समोरून जबरदस्तीने रात्रीच्या वेळी गाडीवर बसून नेऊन अकोट रोलवरील वरील गोडाऊन समोर तिच्यावर लैंगिक अत्याचार केले आहे अशा येऊन गुन्हा नोंद असून तपास सुरू आहे सदर आरोपी यांनी गुन्हा केला त्यावेळेसपासून तो फरार असून त्याचा शोध मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात येत असून तपास टीम रवाना करण्यात आल्या आहे आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा ब्युरो रिपोर्ट स्टार टीव्ही व्ही नाईन अकोला